नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक दोन, पार्वतीची प्रणव विषयक जिज्ञासा. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, हे ब्राह्मणांनो, तुम्ही फार उत्तम माहिती विचारत आहात. प्रणवाचा अर्थ सुस्पष्ट करणारे शिवज्ञान अतिशय दुर्लभ आहे. ज्यांच्यावर त्रिशूळधारी भगवान शंकर प्रसन्न असतात त्यांनाच हे दिव्य ज्ञान प्राप्त होते, इतरांना याचा लाभ होत नाही असे श्रुतींनी स्पष्ट सांगितले आहे. तुम्ही प्रदीर्घ काळ शिवजींची उपासना केली आहे, म्हणून मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो. हा उमामहेश्वरांचा परमपवित्र संवाद आहे. पूर्वी जगन्माता दाक्षायणीने शिवनिंदा ऐकून आपल्या पित्याच्या यज्ञात देहत्याग केला. त्यानंतर तपश्चर्येच्या प्रभावाने हिमालयाच्या घरी जन्म घेतला. नारदांच्या सांगण्यावरून तिने शिवजींच्या प्राप्तीसाठी कठोर तप केले. हिमालयाने स्वयंवर विधीने तिचा शिवजींशी विवाह लावून दिला. त्यामुळे तिला महान सौख्य लाभले. एके दिवशी भगवान शंकर पार्वती समवेत हिमालयाच्या पर्वत शिखरावर बसले होते. तेव्हा पार्वती म्हणाली, हे देव, हे पंचकृत्य विधायक, तुम्ही सर्वज्ञ, भक्तिसुलभ आणि परम अमृत स्वरूप आहात. दक्षाने तुमची निंदा केली म्हणून मी देहत्याग करून हिमकन्येच्या रूपाने पुन्हा जन्म घेतला आहे. तुम्ही मंत्रदीक्षा देऊन मला विशुद्ध तत्वात स्थिर करा. ते ऐकून शिवजींना मोठे आहा समाधान वाटले. तिला घेऊन ते कैलास पर्वतावर गेले. प्रणवादिक महामंत्रांची दीक्षा देऊन तिला शुद्ध आत्मस्वरूपात स्थित केले. मग तिला घेऊन ते देवोद्यानात गेले. तेथे सुमालिनी आदी मुख्य सख्यांनी कल्पवृक्षांची फुले आणून तिला उत्तम प्रकारे सजवले. शिवजींनी तिला आपल्या डाव्या मांडीवर बसवले. त्या समयी तिचे सुंदर मुख पाहून ते अतिशय प्रसन्न झाले. शिवजींना प्रसन्न पाहून जगन्माता पार्वतीलाही आनंद झाला. ती म्हणाली, नाथ, तुम्ही मला ओंकारासहित मंत्रांचा उपदेश केला आहे, म्हणून माझ्या मनात प्रणवाचा अर्थ आणि त्याच्या संदर्भात सर्व गोष्टी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली आहे. तरी कृपा करून हा प्रणव कसा उत्पन्न झाला, त्याला प्रणव का म्हटले जाते, त्याच्या किती मात्रा आहेत, त्याच्या किती देवता आहेत, त्या वेदांच्या आरंभी कसा म्हटला जातो, त्यात वेदादिकांची भावना कशी केली जाते, त्यात किती प्रकारच्या क्रिया आहेत, याची व्यापकता किती आहे, यामध्ये अनुक्रमाने पंचब्रह्म कशा प्रकारे स्थित असतात, त्याच्या कला किती आहेत, याची प्रपंचात्मकता काय आहे, वाच्य वाचक संबंध आणि स्थान कशा प्रकारचे आहे, याचा अधिकारी कोण आहे, याचा विषय काय आहे, याचा संबंध आणि याचे प्रयोजन काय आहे, याचा उपासक कसा असतो, उपासनेचे स्थान कसे असते, उपास्य वस्तू कशा प्रकारची असते, उपासना करणाऱ्यांना काय फल मिळते, याचा अनुष्ठानाचा विधी काय आहे, याच्या पूजेचे मंडल कसे असते, त्यांचे ऋषी कोण आहेत, पूजेतील न्यासविधींचा काय क्रम आहे, याविषयीची सविस्तर माहिती सांगा. मला प्रणव तत्व सर्वार्थाने जाणून घेण्याची इच्छा झाली आहे. माझा एवढा हेतू तुम्ही पुरवा. तेव्हा पार्वतीची जिज्ञासा जाणून शिवजींना मोठे कौतुक वाटले. त्यांनी तिची प्रशंसा केली आणि तिच्या प्रश्नांना अनुसरून ते निरूपण करू लागले. अध्याय दुसरा समाप्त.